आणि वापस येतो. अरे हे मुद्दे पहा तुम्ही. बर ते बी पहा की महाराज खोटं बोलू राहिले का खरंच आहे बा, हे बी पहा. हा आहे बरं. तिथं 2 नंबर गारेचा गणपती आहे, गारेचा गणपती घ्या. अजूनही पुढं 2 मंदिर आहे, पण मी काही ते लक्ष देऊन नाही पाहिले एवढे, पण आहे कोणती तरी. त्यांचं दर्शन घ्या. त्यांचं दर्शन घेतलं की समोर त्या खांबाचं दर्शन घ्या. कोणता खांब? गरुड खांब. गरुड खांब म्हणजे काय महात्मे? म्हणे त्या गरुड खांबातून विठ्ठल विठ्ठल आवाज येतो. काय येतो? विठ्ठल विठ्ठल आवाज. पण ऐका, त्याला काय लावावं लागतो? कान. आणि तिथपर्यंत जात असताना काय घ्यावं लागतं? देवाचं म्हणजे विठ्ठल विठ्ठल. आणि तिथपर्यंत जाऊस तर भाऊजी तुम्हाला जर वाटत असेल त्या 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 खांबातून आवाज विठ्ठल यावा, तर तिथपर्यंत काय नाव घेत जावं लागतं? विठ्ठल. आणि वाटाने जर तुम्ही पप्याची माय घेत गेले, मग गेलं नाही, मग काहीच नाही मिळत महाराज. मग तुम्ही म्हणशाल का हो इथं चून वावू राहिलं नाही, कून वाजू राहिलं नाही. तिथं काहीच वाजत नाही महाराज, तिथं फक्त भाव लागतो. हो, उंच नीच काही बस. तिथं एकदा त्याला आले आणि नुसतं त्याला असं कान नाही लावावं लागत, त्याला असं आवळावं लागतं महाराज. हो, जशी एखादी मुलगी सासरला माहेरला आली, जशी आईंचं त्या मुलीची जशी भेट होती. ऐका, एखादा मुलगा देश सेवा करून घरी आला, जसं बापाचं आईचं बापाचं मुलाचं जशी भेट होती ना, तसं त्याला कवळावं आवळावं लागतं, त्याला एक मिठी द्यावी लागती, त्याला एक कान लावावा लागतो आणि कान लावून आवाज ऐकावा लागतो. आपण तो आवाज बी ऐकतो, आपण त्याला कवळून बी धरतो, पण आवाजच येत नाही विठ्ठल विठ्ठल. त्याचं एक कारण असं आहे, लोक बडबड करते ना, आपण त्यांनाच म्हणतो अरे शांत बसा, तू बसू दे त्यांना, तू त्यांचं चालू दे, तू फक्त एकत्रित मन कर, एकत्रित तुझा कान त्या खांबाला लाव, तुझं दर्शन झालं म्हणजे समज, झालं म्हणजे समज. ऐका, आता खांबापर्यंत आलो ना आपण, ती एक दर्शन तिथून समोर गेलं का मग 4 वेदापैकी एक वेद, त्या वेदाचं दर्शन घ्या. तुकोबराच्या पादुका आहे त्याचं दर्शन घ्या. समोर या मग पांडुरंगाचं दर्शन, पांडुरंग दिसतो, हे एक दर्शन. हा, पुन्हा चाला खाली पुंडलिकाजवळ आले का तुम्ही? अजून अलीकडच्या कडाला आहे. पुंडलिकाजवळ या असं मनात विचारा ना. पुंडलिकाजवळ चंद्रभागेचं स्नान करा आणि भगवंताचे असणारे त्या ठिकाणी जुने वारकरी महादेव त्यांचं त्या ठिकाणी वाहन आहे नंदी, त्याचं दर्शन घ्या. घेतलं का नाही महाराज? आम्ही पुंडलिकाकडे जात नाही पहा. म्हणे कौन? म्हण तिथं लयच अवघड काम आहे. बर, अवघड नाही, तिथं दर्शन घ्या. पुंडलिकाचं दर्शन घेतलं तिथं त्या नंदीचं ते देवाचं वाहन आहे बरं, ते त्याचं दर्शन घ्या. त्याचं दर्शन झालं की पुंडलिका कळसाचं दर्शन घ्या. पुंडलिकाचं का दर्शन घ्यायचं, चला त्याचंही चिंतन आपल्याला येणार आहे. पुंडलिकासाठी अजून तिष्ठत ते शेवट चरित्र आहे. पुंडलिकाचं दर्शन झालं, कळसाचं दर्शन घ्या आणि त्याच पायरीने समोर या. समोर आले, नामदेव पायरीजवळ आले रे आले, पहिलं दर्शन कोणाचं आहे? नामदेवाचं. फायदा नाही. आता इथं असं झालं भाऊजी, बया बी निघाल्या पंढरपूरला, माणसं निघले, बयाच्या अंतकरणात बांगड्या आणि यांच्या अंतकरणात गोंगड्या. अरे कधी देव भेटणार आहे तुम्हाला? ऐका, नामदेवरायचं दर्शन नाही, मग पहिलं दर्शन चोखोबरायचं. लक्षात ठेवा बरं, जाऊन पहा पुन्हा, असं खोटं नाटं नसतं. तुका म्हणे सत्य सांगू आणि येवत राग येतील ते, राग आले चला पण सत्य सांगा. ऐका, मग तुकोबराय सांगतात चोखोबरायचं दर्शन घ्या. चोखोबरायचं दर्शन झालं की दुसरं दर्शन कोणाचं? बोला बोला, घाबरू नका. पुन नामदेवरायच्या पायरीचं. नामदेवरायचं दर्शन झालं का आजी? झालं. आता समोर या, समोर या आणि आत शिरा. आत शिरले की पहिलं त्या महाद्वारातून मधी या. मग मधी आलं की 3 नंबरला दर्शन कोणाचं? बोला, तुम्ही पंढरपूरला आले ना, किती वाऱ्या झाल्या? वाऱ्या झाल्या.
गणपती बाप्पा.
अरे वाऱ्या लागणं बंद झालं, इतक्या वाऱ्या झाल्या. बर, मग तिसरं दर्शन कोणाचं आहे? जो सांगेल त्याला योग्य बक्षीस दिलं जाईल. नाही आता वेगळं बदलून देईन बर का. सांगा. हा, ते आई सांगताय विठ्ठल नाही, विठ्ठल तर अजून खांबाच्या पुढे आहे. नाही, गरुड खांबाचं बी नाही. नामदेव पायरीच्या वर आलेत आई की तिथं दर्शन आहे. मी तुम्हाला पहिले सांगितलं महादेवाचं वाहन, हा गणपती बाप्पा.
वा रे वा, जय हो.
आता जमलं बा. गणपती बाप्पा का? कारण भगवंताचे जुने वारकरी महादेव, आणि जाता जाता ते वारीला निघले आणि निघाल्यानंतर गणपती बाप्पा थांबले आणि थांबल्यानंतर महादेवानं विचारलं का थांबले हो? म्हणे पप्पा दमलो मी. म्हणे बैशीतच. मग ते गणपती बाप्पा तिथंच थांबलेले, म्हणून त्यांचं दर्शन घ्या. तिसरं दर्शन गणपती बाप्पाचं झालं की चौथं दर्शन फार मोठे संत आहे गणपती बाप्पाच्या समोर जळोजी आणि मळोजी. फार मोठं चरित्र आहे महाराज त्यांचं. ते तर इतकं विरक्त आहे म्हटले त्या धनापासून, त्या सोन्यापासून, ते मातीला काय कचपट माती समजायला लागले सोन्याला. इतके महान संत आहे जळोजी माळोजी, त्यांचं दर्शन घ्या. अरे त्यांचं दर्शन झालं की समोर या आला गरुड खांब.
ऐका, गरुड खांबाचं दर्शन घ्या. आणि गरुड खांबाचं दर्शन झालं, चार वेदापैकी एक वेद झालं, तुकोबराच्या पादुकेचं दर्शन झालं की तुकोबराच्या पादुकेचं दर्शन झालं की थोडं समोर या. आणि समोर आले रे आले, काय तो नयन चेहरा, काय तो स्वरूप, कोणाचं स्वरूप, तुकोबरायनं स्वरूपाचं लक्षण केलं महाराज.
राजस सकुमार मदनाचा पुतळा, राजस सकुमार मदनाचा पुतळा.
सकुमार मदनाचा पुतळा, राजस सकुमार मदनाचा पुतळा.
रवी शशी कळा लोपलिया, रवी शशी कळा, रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी.
वा वा. समोर या, समोर आलं की तो चेहरा पहा, राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया, किंवा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. त्याला पहा गड्या. आणि त्याला पाहिलं पाहिलं त्याच्या समोर जा, त्याला काय सांगा, त्याला आपल्या खुणा सांगा, त्याला आपल्याला दुःख सांगू नका, दुःख सांगू नका महाराज. त्याने CCTV camera लावलेला आहे, कोणावर दुःख आहे, कोणालाकडे सुख आहे, कोणाकडे काय आहे तो पाहणार आहे. त्याला दुःख सांगू नका, मग त्याला आपला आनंद सांगा, आनंद सांगा. दुःख जरी तुमच्यावरती असलं की तो पाहणार आहे, तो तुमचं दुःख नाहीसं करणार आहे. पांडुरंगा परमात्म्याच्या चरणावर आपलं मस्तक ठेवा. मस्तक ठेवलं रे ठेवलं, आपलं जीवन कृतार्थ होईल. आणि असणाऱ्या त्या संत कान्होपात्राचं जीवन कृतार्थ झालं. श्री संत कान्होपात्रा महाराज
की जय.
संत कान्होपात्रेचं त्या ठिकाणी अशा प्रकारे चरित्र आपण इथपर्यंत पाहिलं.